नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय अगदी मस्त झटपट तयार होणारी सुकी मिक्स भाज्यांची भाजी. तर सकाळच्या डब्यासाठी खूप घाई असते, अशात काहीतरी झटपट तयार होणारं पाहिजे. तर ही भाजी अगदी परफेक्ट आहे सकाळच्या डब्यासाठी. तर मिक्स व्हेजमध्ये मी इथं घेतलेला आहे गाजर घेतलेला आहे, व्यवस्थित बारीक चिरून घेतलेलं आहे वरची साल काढून. त्यानंतर ना फ्लॉवर घेतलेला आहे, फ्लॉवर पण या पद्धतीने मी कट करून घेतलेलं आहे आणि इथे फरसबी घेतलेली आहे. आता इथे तुम्ही अजून यात भाज्या वापरू शकता, जसं की बटाटा आहे, त्यानंतरनं हिरवा वाटाणा आहे, तर ते पण तुम्ही इथं मिक्स वापरू शकता. आता कुकरमधनं फक्त एक शिट्टी येईपर्यंत आपल्याला ही भाजी वाफवून घ्यायची आहे. तर कुकरमध्ये टाकलेली आहे आणि फक्त ही भाजी एकच शिट्टी येईपर्यंत वाफवून घेतलेली आहे, त्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही. या पद्धतीने मी कट करून दाखवते, अगदी पटकीने कट होतं आहे, म्हणजे भाजी आपली परफेक्ट अशी शिजलेली आहे. यापेक्षा जास्त शिट्ट्या करायच्या नाहीत, फक्त एक शिट्टीत बंद करायचं आहे. लगेचच निथळण्यासाठी ठेवायचं एका चाळणीमध्ये. आता भाजी करण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी टाकायची आहे, जिरं टाकायचं आहे, छान तडतडलं आणि फुलल्यानंतर यात कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याला मधनं असं कट केलेलं आहे आणि कट करून टाकायची. हिरवी मिरची तशीच टाकायची नाही, नाहीतर ती फुटून अंगावर येऊ शकते, त्यामुळे आपल्याला हिरवी मिरची मधनं कट करून ती टाकायची आहे. त्यानंतर ना एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे, तेलामध्ये हलका असा तो परतून घेऊयात. त्यानंतर यात मसाले टाकूयात. तर इथं एक छोटा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर भाज्या वाफवताना मी भाज्यांमध्ये मीठ वापरलं नव्हतं, त्यामुळे मी आता भाजीमध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर ना पाव छोटा चमचा हळद टाकलेली आहे आणि आता हे मसाले यात छान असे मिक्स करायचे आहेत आणि कांदा लस आलं लसूणची पेस्ट पण छान अशी परतून घ्यायची आहे आपल्याला यामध्ये. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकूयात. कांदा अगदी मऊ होईपर्यंत मी शिजवून घेतलेला आहे. आता यात मसाले टाकूयात. तर एक चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, त्यानंतर ना एक चमचा लाल तिखट वापरलेला आहे आणि एक चमचा गरम मसाला पावडर वापरलेली आहे. तर गरम मसाला पावडर ही रेडीमेडची वापरलेली आहे मी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं याला एकजीव करायचं आहे. आता यामध्ये ज्या आपण भाज्या उकडून घेतलेल्या आहेत ना, तर त्या भाज्या आता यामध्ये वापरायच्या आहेत. जर यात तुम्ही पनीर वापरत असाल तर पनीर वेगळं फ्राय करून हे भाजीमध्ये वरनं टाका, तर पनीर पण खूप छान लागतं या भाजीत. आणि सुकी भाजी आहे, अगदी झटपट तयार होते. मग व्यवस्थित मिक्स केलेलं आहे, झाकण लावून एक वाफ काढायची आहे मीडियम लो टू मीडियम गॅसवर. त्यानंतर ना वाफ काढलेली आहे मस्तपैकी, वरनं भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करायचं आहे. तर सकाळच्या घाईमध्ये झटपट तयार होणारी डब्यासाठीची परफेक्ट अशी सुकी भाजी आहे ही, इतकी छान लागते ना आणि झटपट तयार होते. जर भाज्या आधीच तुम्ही तयारी करून ठेवली ना तर अगदी पाच ते दहा मिनिटात ही भाजी बनवून तयार होते. तर नक्की ही भाजी एकदा ट्राय करून बघा.